त्याचा एक म्हणजे मला वाटतं वास्तव समजून घेण्याची गरज आहे तर हे प्रकरण आता नाही दोन हजार चार सालापासून प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदामध्ये आमचे काही इतर आमचे काही मित्र आहेत त्यांनी या संबंधी जाणीवपूर्वक काही भाष निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला दोन हजार चार नंतर चौदा साली मला वाटतं या सगळ्या न्यायालयामध्ये सुनावणी झालेली आहे या प्रकरणाची सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहे आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने तर मला वाटतं तो निर्णय दोन हजार एकोणीसला हे जे पिटिशनर आहेत ज्यांनी आज आमच्यावर आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी एकोणतीस अकराला त्यावेळी एक चौकच समिती निवडून त्यांचा आग्रह असतो औरंगाबाद खंडपीठानं तर तो अहवाल यांनी सर्वोच्च स्वीकारला काय म्हणलं सर्वोच्च ने परस टू द अबो ऑर्डर द स्टेट हॅज फाईल्ड अडिशनल डॉक्युमेंट वेद इन द इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर रिपोर्ट इंडिकेटिंग दॅट नो क्रिमिनल केस इज बेट तुम्ही कोण म्हणताय मी म्हणत नाही इन व्ह्यू अबो दिस पिटिशन हॅज बिकम इन स्पेशल पिटिशन इज अकॉर्ड डिस्मिस्ड बिकम क्लिअर कट ऑर्डर दोन हजार एकोणीस साली सुप्रीम कोर्टाने दिली घ्यावी शकत त्याच्यामध्ये एकच आहे की त्यांचा आग्रह होता की आम्हाला यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्याचं रिव्ह्यू सुद्धा सुप्रीम कोर्टानं पिटिशन आलो केलं नाही सगळ्यात महत्वाचं की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसरून आमच्या दृष्टीने त्याचवेळी प्रकरण संपलेलं होतं आता परत ज्या राहत्याच्या ज्युडिश माझिस्टल फर्स्ट क्लासने त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने लिबर्टी घेऊन की तुम्ही एकशे छप्पन जो अधिकार हो, तो जे एम एफ सीचा मला पाहिजे तर तुम्ही तिकडे जा असं डायरेक्शन नव्हतं तरी हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा ती पण सुरुवात करायला पाहिजे होती पण ते शेवटी केले पण राहत्याच्या जे एम एफ सीने ऑर्डर केली की के इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल त्यांनी काय फार नोंद तर कोणती इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी एफआयआर नोंदवला आता कोर्टाची ऑर्डर मान्य उच्च न्यायालय रद्द केली मग हे त्याच्यावर उच्च सर्वोच्च न्यायालयात गेले परत आता मूळ सर्वोच्च न्यायालयात पहिलाच निर्णय जो होता की ते पहिलं पिढीश कारणासोबत डिस्मिस केलेलं आहे तरी ठीक आहे छप्पन अधिकार त्या कोर्टाचा आहे त्यांनी त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करावं परंतु इतकं क्लिअर सुप्रीम कोर्टामध्ये म्हटलेलं आहे स्पष्टपणे वाचून दाखवतो

आणि सुप्रीम कोर्ट कन्व्हिन्स आहे सगळ्या गोष्टीला पण आता छप्पन तीनचा मुद्दा होता म्हणून त्यांनी अदर सुप्रीम कन्व्हिन्स असतात त्यांनी गुन्हा दाखल करणं सांगितलं असतं एफआयआर दाखल करणं म्हणजे काय त्याच्यामध्ये आता कोण आटेसी पटेरियल घ्यायचा नाहीये आटेपुरा दाम्यान घ्यायचा नाहीये इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी टेक्निकल इश्यू आहे की इन्व्हेस्टिगेशन एफ आय आर केलं होऊन त्यामध्ये एफ आय आर दाखल केलेलं आहे असं की यापूर्वी हे सगळं त्या त्यावेळीच्या वेळी निवडणूक आली की आमची मेंढळी तयार होत वातावरण तयार करायची कारण ज्यांना निवडणुकीत गेश कधी मिळालं नाही त्यामुळे निवडणूक आल्या माझी कारखान्याची निवडणूक आली असं वातावरण तयार करायचं माझी विधानसभेची निवडणूक आली कसं काहीतरी पिटिशन दाखल करायचं त्याचा तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे खरं म्हणजे माध्यमांनी जे काही लिहिले ते दाखवले विषय पाडणार दणका आणि अडचणी वाढणार आता आम्हाला काय कोणाचा दणका असल्याचं कारण नाही आमच्या अनेक लोकांना धनके बसले आहेत त्याच्या मला वाटतं ते वैफल्य कुठे सगळं चालू आहे त्याच्यापेक्षा वेळ काही नाही आहे आम्ही एवढं अडचणीच आहे ना आम्हाला कुठे चिंता करण्याचं कारण आहे जिथं मान्य सर्वोच्च न्यायालयानेच क्लीनचीट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे इन्क्वायरी परत होईल जी काही इन्क्वायरीमध्ये समोर येईल त्याला मी सामोरे जातो त्या आज नाही सुरू आहे दोन हजार चौदापासून त्यांनी रोज काही ना काही पिटिशन आहे त्यामुळे नवीन काही नाही ज्यावेळी माध्यमांनी सुद्धा थोडा माझी अपेक्षा होती आणि आपल्याला विनंती की सगळं करण्यापूर्वी सुप्रीम कोर्ट ही ऑर्डर त्याच्यावर जे आधारित आमच्यावर आरोप करत आहेत ते ऑर्डर तुम्हाला दाखवायला पाहिजे की त्या ऑर्डरमध्ये काय म्हटलंय जर आम्ही काही के गुन्हा केला असेल तर सुप्रीम कोर्टाने कधीच म्हटलं नसतं की नऊ पूर्वी अक्षटिंग त्याचा अर्थ काय एकोणीसचा रिपोर्ट याच मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने घाट रिपोर्ट आपण होत त्यामुळे रिपोर्ट स्वीकारला नाही सिटीच ऑफिसर मला वाटतं की आपण सगळ्यांनी ते सुद्धा लोक आहात आणि त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचे दोन्ही निकाली एकोणीसशे आणि तेवीसची जे चोवीस पंचवीसची ऑर्डर आहे तुम्ही आता देतो मी वाचू घ्या तुम्ही तुमचं त्याच्यामध्ये आपलं बरोबर आहे पण जिल्हा सूत्र नाही ज्युटेल जे एम एफ सी जे आहे कोर्ट जे राहत्याचं त्याच्यामध्ये काय की एकशे छप्पन तीनचा जो ऍक्ट आहे ना तो त्याला ओव्हरिंग पॉवर सुप्रीम कोर्टात नाही आहे तो जे एम एफ सी त्याच्यावर कारवाई आदेश देऊ शकतो आता ते फक्त ऑर्डर रिस्टोर केली सुप्रीम कोर्टात त्यांची इन्व्हेस्टिगेशन करा परत इन्व्हेस्टिगेशन होईल परत काय त्यांना त्यांना मांडायचं ते मांडावं पण दुर्दैवानं ज्यांना जनाधार नाही आहे ज्यांना काही कुठला आता आठ वेळा या मतदारसंघातील जनतेने मला निवडून दिलं मोठ्या मतदेखील निवडून दिलं आता या अशा लोकांनी किती आरोप केले रे काय जनतेचं काय वेळानं जनतेचं विश्वास संपादन नाही करता लोकांना आरोप करणार नाही आता कारखान्याच्या सभासद म्हणजे मूळ ज्या विषयावर आरोप करतात त्यासाठी ते, ते लाभार्थी नाही त्यांचा उसळे नाही कारखान्या किंवा ज्या योजनेवरचे आरोप करतात योजनेचे लाभार्थी नाही फक्त राजकीयदृष्ट्या दृष्ट्या मला वाटतं त्याचे बोलवते धनी वेगळेच आहे परंतु असं की शेवटी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कारखान्याच्या त्यानंतर ह्या चौदा चार मच, नंतर चार निवडणुका झाल्या कारखान्याच्या त्यातल्या तिन्ही वेळा काय निवडणूक बिनव झाल्या मग एवढे वी केवळ कारखान्याच्या सभासदराविषयी यांना आस्था वाटत होती लोकही जाऊन तर जनते जन्माजवून नाही मागायचं ना की हा फ्रॉड झाला चुकीचं घडलं वाईट घडलं काही त्यांना माहिती आहे जनता त्यांना धारात मग करत नाही लोकांना त्यांच्यावर विश्वास नाही निवडणूक लढवायची नाही आपली राहिली की पत्ती घालू बसावं लागेल की भीती आहे आणि मग आमच्यावर अशी बेदल आरोप करायचे चिखलपे करायची सार्वजनिक जीवन आम्ही काम करतोय म्हणजे मला काय त्याचं ठीक आहे प्रत्येकाला अधिकार आहे राजकीय आरोहित आरोप हेतू आरोप करण्याचं वास्तव फक्त तुमच्या मांडण्यात तुम मी प्रयत्न केलेला आहे तो तुमच्या समोर आहे त्याच्यावर आता तुम्ही निर्णय करायचा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि हा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत